श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. रक्षाबंधनला भावा आधी बांधा देवतांना राखी. गणपती बाप्पा. गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते, त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी प्रथम गणपती बाप्पाला लाल रंगाची राखी बांधावी. भगवान शंकर महादेव. रक्षाबंधन श्रावण महिन्याच्या शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी सण साजरा केला जातो, म्हणून ह्या दिवशी महादेवाला निळ्या रंगाची राखी बांधावी. पवनपुत्र हनुमान. या दिवशी पवनपुत्र हनुमानला राखी बांधल्याने मंगलदोष दूर होतात. या दिवशी हनुमानजींना लाल रंगाची राखी बांधावी. पहिले बजरंगबलीला राखी बांधल्यानंतर आपल्या भाऊरायाला ओवाळून राखी बांधा. भगवान श्रीकृष्ण. द्रौपदीने कृष्णाला राखी बांधल्यापासून राखी बांधण्याची परंपरा सुरू झाली. भगवान श्रीकृष्ण द्रौपदीला आपली बहीण मानत होते आणि तिचे संरक्षण करण्याचे वचन दिले होते. त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला हिरव्या रंगाची राखी बांधा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना सुद्धा ह्या दिवशी पिवळ्या रंगाची राखी बांधावी. स्वामी महाराज नेहमी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.